नमस्कार, आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी चविष्ट अशी आंबा खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. ही बर्फी आंब्या नारळाची ही बर्फी उन्हाळ्यातील एकदम हिट डिश आहे. ही आत्ताच आंब्याचा सीझन असेपर्यंत नक्की बनवा. यासाठी लागणार आपण साहित्य पाहूयात, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांचे Aarogya-Ruchi Kitchen Kattaवर मी स्वागत करते. तर आजची ही recipe बनविण्यासाठी आपल्याला अत्यंत थोडे साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपण घेतलं आहे तर एक वाटी मोठी वाटी ओल्या नारळाचा चव, 1/3 4 शुगर आणि 2 चमचे मिल्क पावडर आणि मोठी 1.5 वाटी आंब्याचा रस घेणार आहोत. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात हा 1.5 वाटी आंब्याचा रस घालून घेते आहे आणि त्यामध्ये 1/3 अशी साखर घालणार आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार घाला, कारण की आंब्याच्या गोडव्यावर अवलंबून राहणार आहे. माझा आंबा गोड आहे म्हणून मी इथे 1/3 साखर वापरली, म्हणजे एका वाटीला थोडी कमी साखर घातली आहे. आपण आपल्या आंब्याच्या गोडीनुसार साखर घालू शकता. इथं मी कढई घेतली आहे, त्यात थोडं तूप घातलं होतं आणि त्याच्यावरती आता आपलं ते आंबा आणि साखरेचं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं मिश्रण घातलं आहे. ते आता आपण इथे व्यवस्थित ढवळूयात. या रेसिपीमध्ये मी इथे दुधाचा वापर करत नाही आहे, कारण की दूध घातल्यावरती ही recipe तयार व्हायला भरपूर वेळ लागतो, कारण की दुधामध्ये पाण्याचा अंश असतो, तो आटावा लागतो. मी इथे मिल्क पावडर वापरणार आहे. आपल्याला हवं असल्यास आपण नक्की दूध वापरा. तरी आपल्याला आजची recipe आवडल्यास आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्यामध्ये आता आपण 1-2 मिनिटांनंतर ओल्या नारळाचा 1 वाटी चव घातलेला आहे, तोही त्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. ते एकत्रित व्यवस्थित व्हायला हवं आहे. हे आंब्याचा रस जास्त घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा चव थोडा कमी घेतलेला आहे. इथे मी एका प्लेटला तूप लावून घेते आहे त्याच्यावरती वड्या पाडण्यासाठी. इथे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे मी थोडं खोबऱ्याचा चव कमी घेतला आहे, कारण की मला तशी ही आंबा बर्फीच बनवायची आहे. आपण जास्तही घेऊ शकता. इथे आता 2 टेबलस्पून आपण मिल्क पावडर घालून घेतो आहे. हे मिश्रण म्हणजे आणखी लवकर थोडंसं घट्ट होईल. मिल्क पावडरमुळे त्याला एक छान बॉन्डिंग पण येतं आणि दूध घातलं असतं तर ही बर्फी घट्ट व्हायला आणखी वेळ लागला असता, पण मिल्क पावडरमुळे आपण थोड्याच वेळात बघू शकता ही चांगला ह्याला घट्टसरपणा येईल आणि चवही खूप छान येते, एकदम मिल्की अशी मलाईदार चव येते त्याला. ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन छान होतं. दूध घातलेलंही छान होतं, आपण तशीही करून बघूयात नंतर, पण आत्ता आपल्याला झटपट हवी होती म्हणून मी इथे मिल्क पावडर वापरली. पाहू शकता आपण गोळा व्हायला तयार व्हायला लागलेला आहे आपल्या मिश्रणाचा. अजून थोडासा घट्ट गोळा आपल्याला बनवून हवा आहे. कढईपासनं तो वेगळा होऊन आता गोळ्यात त्याचा तयार व्हायला लागला आहे.
आता ही आपण एका स्टीलच्या प्लेटला मी तूप लावून घेतलं आहे, त्याच्यावरती आपण थापून घेणार आहोत. आपल्याकडे जर ॲल्युमिनियमचा चौकोनी ट्रे असतो, साचा, त्यात जर बनवलीत आपण तर त्याच्यात छान चौकोनी वड्या बनतात. बर्फी असल्यामुळे आपण ह्याच्या चौकोनीच वड्या पाडणार आहोत. हे मिश्रण मी ताटात घेतलं आणि पहिल्यांदा उलातण्याने ते छान पसरवून घेते. नंतर हाताने थोडंसं गार झाल्यावर हाताने त्याला चांगला गोलाकार शेप दिला. गोल केल्यावर आपल्या साईडचा जो भाग आहे त्याचा आकार वेगळा होतो, त्यामुळे चौकोनी वड्या कमी मिळतात. म्हणून मी आधी गोलाच्या चौकोनी भाग करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये वड्या पाडल्या आहेत. वड्या ओल्या असतानाच आपण त्याच्या वड्या पाडून ठेवल्यात आणि नंतर 3 किंवा 4 तासासाठी रूम टेम्परेचरला आपण ठेवून दिल्या आणि त्यानंतर आपण पाहू शकता आपली mango Barfi तयार आहे. mango खोबरा बर्फी तयार आहे ओल्या नारळाची आणि ताज्या आंब्याची.
आपल्याला आजची ही recipe आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून Aarogya-Ruchi Kitchen Kattaला subscribe करा. आजची ही आंबा बर्फी आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुढच्या वेळी पुन्हा भेटूयात आणखी एका नवीन आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा. नमस्कार.